बृहन्मुंबई महानगरपालिका माध्यमिक शिक्षण विभाग आयोजित शाळा बंद पण शिक्षण सुरू ऑनलाईन अध्यापन वर्गाच्या दुसऱ्या सत्रामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक यांचे हार्दिक स्वागत. मी अभिनंदन अरुण कासार, M A B Ed. माझ्या शाळेचे नाव आहे धारावी टी सी मनपा मराठी माध्यमिक शाळा. आजचा सुविचार, जीवनातील प्रत्येक क्षणी शिकणं म्हणजे शिक्षण होय. तर विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला इयत्ता दहावीमध्ये भूगोल विषय आहे, त्या भूगोल विषयामधील नकाशा आराखडा भरणे हा घटक तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे आणि तो कसा लिहायचा तोही सांगणार आहे. तर नकाशा आराखडा भरत असताना आपल्याला सुरुवातीला नकाशाविषयीची पार्श्वभूमी माहिती असणं गरजेचं आहे. तर बघा, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे नकाशा म्हणजे काय नेमकं. नकाशा म्हणजे भूगोल या विषयाचा नकाशा हा प्राण आहे. तो समजून घेतला तरच आपल्याला भूगोल हा विषय समजून घ्यायला सोपे जाईल. त्यामुळे नकाशा म्हणजे काय आता बघा, नकाशा म्हणजे पृथ्वीची सपाट कागदावर किंवा सपाट पृष्ठभागावर काढलेली प्रमाणबद्ध आकृती होय. तुम्ही जेव्हा अभ्यास करत असता तेव्हा तुमच्या समोर जगाचा नकाशा असतो, भारताचा नकाशा येतो, महाराष्ट्राचा नकाशा असतो. या संदर्भात प्राकृतिक नकाशा, राजकीय नकाशे, स्वाभाविक नकाशे असे नकाशाचे अनेक प्रकार आहेत. ते तुम्हाला अभ्यासले तर तुम्हाला नकाशा आराखडा भरणे अत्यंत सोपे जाईल. त्यामुळे आता नकाशा आराखडा कसा भरायचा त्याच्याविषयी तुम्ही थोडक्यात माहिती सांगणार आहे. नकाशा आराखडा भरणे, आपल्या भूगोलाची जी प्रश्नपत्रिका आहे ती एकूण असते चाळीस मार्काची. तर त्या चाळीस मार्काच्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न क्रमांक चा चौथा अ याच्यामध्ये नकाशा आराखडा भरा असा हा प्रश्न विचारला जातो. सदर प्रश्नामध्ये सहा घटक दिलेले असतात. त्या सहा घटकापैकी तुम्हाला चार घटक लिहायचे असतात. चार घटक लिहिले तर तुम्हाला प्रत्येकी एक गुण दिला जातो. नकाशा आराखडा काढताना तुम्हाला सूची तयार करणे आवश्यक आहे आणि सूची तयार करताना सूची व्यवस्थित टापटीप पट्टी आणि पेन्सिलचा वापर करून सूची करणे आवश्यक आहे. योग्य सुयोग्य अशी सूची असेल तरच तुम्हाला पूर्ण गुण दिले जातात, अन्यथा अर्धा गुण, चुकीचा असेल तर झिरो गुण दिले जातात. नकाशा आराखडा हा तुम्हाला उत्तरपत्रिकेसोबत बोर्डाकडून पुरवला जातो. त्यामुळे तुम्ही नकाशा आराखडा भरत असताना त्या, त्यामध्ये चुका करणे चुका करू नका. पुढे बघा, आता नकाशा आराखडा भरत असताना पुढील बाबी आपल्याला लक्षात घेता येतात. पहिला आहे टिंब नकाशा म्हणजेच डॉट मॅप, दुसरा आहे रेषा नकाशा म्हणजेच लाईन मॅप आणि तिसरा असतो प्रदेश नकाशा म्हणजेच एरिया मॅप.
नकाशामध्ये समजा शहर दाखवायचं आहे, एखाद्या राजधानीचं ठिकाण दाखवायचं आहे, तर तुम्हाला एक समोर दिसत असलेलं भरीव वर्तुळ जे आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे सूचीमध्ये. त्याच्यानंतर समजा नकाशामध्ये पर्वताचं शिखर दाखवायचं आहे किंवा अन्य कुठलं पर्वतरांगा दर्शवायचे आहेत, त्यावेळेस भरीव अशा प्रकारचा त्रिकोण तुम्हाला दाखवता येतो. त्याचबरोबर नदी, जेव्हा नकाशामध्ये नदीचा मार्ग दर्शवायचा असतो तेव्हा नदीचा मार्ग दाखवण्यासाठी दुसरं तिसरं चिन्ह वापरायचं वापरलं जातं. तसेच रस्ते, विमान मार्ग दाखवण्यासाठी सरळ आपली आडवी रेष दिली जाते. आणि त्याचबरोबर एखाद्या ठिकाणी लोकवस्ती किंवा वाळवंटी प्रदेश दर्शवायचा असेल तर दुसरा वर्तुळ वापरलं जातं. ते तुम्हाला आकृतीमध्ये दिसत आहे सर्वांना. त्याच्यानंतर नकाशा भरत असताना आपल्याला नकाशाविषयीची पार्श्वभूमी महत्वाची आहे. नकाशाचे प्रकार कुठले आहेत, नकाशा असताना नकाशामध्ये शीर्षक महत्वाचा असतो, प्रमाण, दिशा, प्रेक्षेपण आणि सूची हे सर्व घटक नकाशामध्ये तुम्हाला दाखवलेले असतात आणि ते ते दाख बघितल्यानंतरच तुम्हाला नकाशा आराखडा भरणे सोपे जाईल. नकाशाचे प्रकार साधारणतः प्राकृतिक नकाशा व दुसरा प्रकार येतो राजकीय नकाशा. नकाशा भरताना नकाशाचं शीर्षक असतं, ते शीर्षकामध्ये काय असतं, प्रदेशाचं प्रदेशाचं किंवा देशाचं नाव असतं. त्याच्यानंतर दुसरा घटक असतो प्रमाण. त्या प्रमाणामध्ये नकाशावरील दोन ठिकाणामधील अंतर बरोबर जमिनीवरील त्याच दोन ठिकाणामधील अंतर यावरून ते प्रमाण ठरवलं असतं. दुसरा घटक असतो दिशा. तुम्हाला माहित आहे मुख्य दिशा किती आहेत, चार, आणि उपदिशा असतात चार, असे एकूण आठ दिशा नकाशाच्या आपल्या डाव्या कोपऱ्यामध्ये चिन्हाने दर्शवलेले असतो. त्याच्यानंतर प्रेक्षेपण. नकाशामध्ये दोन प्रकारच्या रेषा असतात, त्यापैकी ज्या आडव्या रेषा असतात त्याला आपण काय म्हणतो, अक्षवृत्त म्हणतो. आणि त्यानंतर नकाशावरती उभ्या रेषा असतात त्याला आपण रेखावृत्त असे म्हटलं जातं. आणि तिसरा घटक येतो सूची. सूचीमध्ये सांकेतिक चिन्ह असतात आणि त्या सांकेतिक चिन्हाला त्याचबरोबर रंग सुद्धा भरलेले असतात. गडद रंग, थोडा फिका रंग अशा प्रकारचे वेगवेगळे रंग भरून सूची आपण दर्शवित असतो. तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, भूगोल या विषयामध्ये आपल्याला ब्राझील आणि भारत या दोन्ही देशाचा तुलनात्मक अभ्यास करायचा आहे. तुलना म्हणलं की काय ना, दोन्ही देश समोरासमोर आपल्या लक्षात आले पाहिजेत, दोन्ही देशामधले दोन्ही देशाचे राज्य आले पाहिजेत लक्षात, देशाचं नाव महत्वाचं आहे, एकूण राज्य किती आहेत, देशाची राजधानी कोणती आहे, त्याच्यानंतर त्या दोन्ही देशाचं स्थान, त्याच्यानंतर त्या दोन्ही देशाच्या सीमा, शेजारील देश आणि त्यांची असलेली ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि जगामध्ये त्या दोन्ही देशाचं असलेलं स्थान, हे जर आपल्या लक्षात आलं तर नकाशा आराखडा भरत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही.
तर तुम्हाला समोर बघा, आता एका बाजूला भारताचा नकाशा आहे आणि दुसऱ्या बाजूला आहे ब्राझीलचा नकाशा. बघा, आपल्या सर्वांना परिचित आहे भारत देश. आपल्या देशाचं नाव काय आहे? भारतीय प्रजासत्ताक. तर दुसऱ्या बाजूला आहे ब्राझील. ब्राझील देशाचं नाव काय आहे? ब्राझील प्रजासत्ताक संघराज्य आहे. त्याच्यानंतर भारतामध्ये एकूण राज्य किती आहेत? अठ्ठावीस घटक राज्य आहेत आणि सात केंद्रशासित प्रदेश आहेत. त्यानंतर ब्राझील. ब्राझीलमध्ये एकूण आपल्याला सव्वीस घटक राज्य पाहायला मिळतात आणि एक शासकीय जिल्हा आहे. आता आपल्याला परिचित असलेली म्हणजे आपल्या भारताची राजधानी. भारताची राजधानी आहे नवी दिल्ली आणि ब्राझील या देशाची राजधानी आहे ते ब्राझिलिया. आता त्यानंतर भारताचे आणि ब्राझीलचे स्थान लक्षात घ्यायचं आपल्याला. भारताचे स्थान बघा, भारताचे स्थान हे पृथ्वीवर उत्तर पूर्व गोलार्धात आहे, तर ब्राझीलचे स्थान हे उत्तर गोलार्धात, परंतु बहुतांश भाग हा दक्षिण गोलार्धात असल्यामुळे देशाचे स्थान पश्चिम गोलार्धात दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तर भागात येते. त्यानंतर आपल्याला भारताच्या सीमा बघायच्या आहेत. सीमा म्हणजे शेजारील देश. बघा, भारताच्या शेजारील देश मध्ये पाकिस्तान, श्रीलंका, अफगाणिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश असे विविध प्रकारचे देश येतात. त्यानंतर ब्राझीलमध्ये बघा, ब्राझीलच्या शेजारी देश म्हणजे पेरू, कोलंबिया, विने, व्हेनेझुएला, गियाना, सुरिनाम अशा प्रकारचे विविध प्रकारचे देश ब्राझीलच्या सभोवताली आपल्याला पाहायला मिळतात. आता ऐतिहासिक पार्श्वभूमीमध्ये तुम्हाला सर्वांना परिचितच आहे, आपला भारत देश हा कधी स्वातंत्र्य झाला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. तर ब्राझील या देशाचा स्वातंत्र्य दिन हा सात सप्टेंबर अठराशे बावीस मध्ये साजरा केला जातो. भारतामध्ये संसदीय प्रजासत्ताक प्रणाली अवलंबली जाते, तर ब्राझीलमध्ये राष्ट्रपती नियंत्रित प्रजासत्ताक प्रणाली अवलंबली जाते. आता या भारत आणि ब्राझील या दोन्हीमध्ये एक साम्य म्हणजे काय आहे की ब्राझील आणि भारत हे दोन्ही देश विकसनशील देशामध्ये गणले जातात. त्यामुळे ब्राझील या देशाचे नाव पाऊ ब्राझील या स्थानिक वृक्षाच्या नावावरून ब्राझील असं या देशाचं नाव पडलेलं आहे. आता आपण ब्राझील या देशाचं आणि भारत या देशाचं जागतिक स्थान पाहूया नकाशाद्वारे. समोर तुम्हाला नकाशा दिसत आहे, हा आहे जगाचा नकाशा. या जगाच्या नकाशामध्ये भारत जग जगाच्या नकाशामध्ये कुठं दर्शवलं आहे तुम्हाला चिन्हाने दर्शवलेलं आहे. तर जगाच्या नकाशात ब्राझीलचं स्थान कुठं आहे हेही या ठिकाणी दर्शवलेलं आहे. भारत आणि ब्राझील या दोन्ही देशाच्या सभोवताली महासागर आहेत. भारताच्या पश्चिमेला पॅसिफिक महासागर येतो, तर ब्राझीलच्या पूर्वेला पॅसिफिक महासागर येतो. अशा प्रकारे. आणि बघा नकाशामध्येच नकाशाच्या डाव्या बाजूला खाली सूची दर्शवलेली आहे. ब्राझील हा देश गडद रंगाने दर्शवलेला आहे, तर भारत हा देश आडव्या रेषेने दर्शवलेला आहे. हे झालं भारत आणि ब्राझील या देशाचं जागतिक स्थान. त्यानंतर आपण नकाशा आराखडा भरत असताना आपल्याला भारत, भारतातील विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेश याची माहिती असणं आवश्यक आहे. तर तुम्हाला आता बघा समोर भारतातील राज्य आहे आणि केंद्रशासित प्रदेश दर्शवलेले आहेत. मी हे का सांगतो आहे, जेणेकरून तुम्हाला नकाशा आराखडा भरत असताना भारत आणि भारतातील जे विविध घटक आहेत प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले ते घटक दाखवताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर भारतातील मगाशी सांगितल्याप्रमाणे भारतामध्ये एकूण अठ्ठावीस घटक राज्ये आणि सात केंद्रशासित प्रदेश आहेत. त्यामध्ये प्रत्येक राज्याची राजधानी इथं नकाशामध्ये दर्शवलेली आहे. त्या राजधानीचं नाव आणि त्या राज्याचं नाव अशा प्रकारे, आणि त्या राष्ट्रीय राजधानी म्हणजे आपल्या भारत देशाची राजधानी या ठिकाणी दर्शवलेली आहे. त्यामुळे हे जर माहिती असेल तर आपल्याला नकाशे आराखडा भरत असताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता आपण काय पाहायचं आहे, भारत.
तुझा बघ.
हे बघा तुम्हाला नकाशामध्ये भारताचा आराखडा दिलेला आहे, दिसतो आहे समोर सर्वांना. तर हा जो नकाशा आराखडा आहे परीक्षेमध्ये असाच तुम्हाला ब्लँक आराखडा दिला जातो. त्या ब्लँक आराखड्यामध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये जे विचारलेले घटक आहेत ते घटक दाखवायचे आहेत. ते घटक दाखवत असताना तुम्हाला सूची करणं आवश्यक आहे आणि सूची पेटी आणि पेन्सिलचा वापरद्वारेच करायचे आहे, जेणेकरून तुमच्या चुका झाल्या तरी ते व्यवस्थित तुम्हाला कट करता आले पाहिजे. तर नकाशा आराखडा तुम्हाला दिला, अशाच प्रकारचा आराखडा तुम्हाला परीक्षेमध्ये पुरवला जातो. आता हा आराखडा दिल्यानंतर आता या आराखड्यामध्ये भरायचा कसा, तर त्यासाठी आपण पुढचं उदाहरण बघूया. हे बघा पुढे आता तुम्हाला नकाशा दिसतो आहे. नकाशाचं शीर्षक काय आहे, भारत. त्याच्याच बाजूला तुम्हाला दिशा दर्शवलेली आहे, दिशादर्शक बाणाने उत्तर दिशा वरती आले. त्याच्यानंतर नकाशाच्या खालच्या डाव्या साईडला सूचीमध्ये जे घटक दर्शवायचे आहेत ते दर्शव दर्शवणारे घटक तिथं दाखवलेले आहेत चिन्हासहित. त्याच्यानंतर भारताच्या पूर्वेला आणि पश्चिमेला आणि दक्षिणेला हिंदी महासागर आहे, तर पूर्वेला अरबी समुद्र आहे आणि तर पश्चिमेला पश्चिम बंगालचा उपसागर आहे. तर बघा आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न दिलेला आहे, भारताच्या नकाशा आराखड्यात पुढील बाबी सूचीसह दाखवा. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकूण सहा घटक दिलेले असतात. त्या सहा घटकापैकी तुम्हाला लिहायचे असतात चार घटक.
चार घटकाला प्रत्येकी एक एक गुण दिला जातो. अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि कुठेही तुमचे मार्कामध्ये कट काटछाट होणार नाही, त्यामुळे हा प्रश्न स्कोरिंगसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. बघा, पहिला घटक दाखवलेला बंदरे. भारतामध्ये चेन्नई, पोरबंदर, कोची, कांडला आणि कोलकाता अशी पाच प्रमुख बंदर आहेत. तुम्हाला याच्यापैकी तुम्हाला जे सोपं आहे, म्हणजे जे तुम्हाला लक्षात येतं आणि लवकर दाखवता येईल तो बंदर तिथं लिहायचा आहे नकाशामध्ये. बघा, या ठिकाणी चेन्नई बंदर दाखवलेला आहे. चेन्नई बंदर कुठे येतं तर सर्वांना माहित आहे, चेन्नई ही तामिळनाडूमधील राजधानी आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रकारचं चेन्नई बंदर आहे. नकाशात या ठिकाणी दर्शवलेला आहे. दुसरा घटक आहे पोरबंदर. पोरबंदर कुठे येतं? गुजरात या राज्यामध्ये पोरबंदर हे बंदर येतं. या ठिकाणी भारताच्या नकाशा आराखड्यामध्ये आणि गुजरातच्या दक्षिणेला पोरबंदर हे दाखवलेलं दर्शवलेलं आहे सूचीसह. त्याच्यानंतर तिसरं येतं कोची. कोची हे जे बंदर आहे ते केरळ राज्यामध्ये या ठिकाणी येतं. भारताच्या दक्षिणेला, कर्नाटक राज्याच्या दक्षिणेला हे कोची हे बंदर आहे, सूचीमध्ये दर्शवलेलं आहे सूची. त्याच्यानंतर कांडला, त्या कांडला बंदर सुद्धा गुजरात राज्यामध्ये येतं, तेही त्या ठिकाणी दर्शवायचं आहे. त्याच्यानंतर पाचवं जे येतं कोलकाता. कोलकाता ही पश्चिम बंगाल या देशाची राजधानी आहे आणि कोलकात्याला या ठिकाणी मोठ्या प्रकारचं बंदर आहे, तेही या नकाशामध्ये आपल्याला दर्शवायचं. त्याच्यानंतर येतं विमानतळ. विमानतळ भारतामध्ये पाच प्रमुख विमानतळ आहेत. त्यापैकी पहिला आहे बेंगलोर. बेंगलुरू म्हणतो त्याला आपण. हे येतं कर्नाटक राज्यामध्ये आणि कर्नाटक म्हणजे त्या ठिकाणी कर्नाटक राज्यात तुम्हाला बेंगलोर हे विमानतळ सूचीसह दर्शवायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा घटक येतो दिल्ली. आपल्या देशाची राजधानी आहे. ते कुठं आहे ते सर्वांना परिचित आहेच, तरी पण तुम्हाला नकाशामध्ये इथं या ठिकाणी दर्शवायचं आहे, ते तुम्हाला दिसत आहे नकाशात. त्याच्यानंतर तिसरा घटक येतो पुणे. मुंबई, मुंबईच्या नंतर पुणे हे सर्वात भारत महाराष्ट्रातील मोठं विमानतळ आहे, ते तुम्हाला नकाशाद्वारे दर्शवायचं आहे. चौथा घटक आहे तिरुअनंतपुरम. तिरुअनंतपुरम हे केरळ राज्यामध्ये येतं, त्या ठिकाणी मोठ्या प्रकारचे विमानतळ आहे, तेही तुम्हाला सूचीद्वारे दर्शवायचं. अशा प्रकारे समजा तुम्ही आता येतं पाच आणि चार नऊ, नऊ आणि चार तेरा, एकूण तेरा घटक आहेत. या तेरा घटकापैकी तुम्हाला लिहायचे किती असतात परीक्षेत? एकूण चार. चार पैकी एवढे तेरा घटक त्या चार लिहिले तर तुम्हाला चार पैकी चार गुण मिळतात. त्याच्या क मध्ये तुम्हाला दर्शवलेलं आहे प्रमुख लोहमार्ग स्थाने.
मुंबई आहे, इटारसी येतं, त्यानंतर तीन नंबर कोटा आणि चार नंबर नागपूर. हे चार प्रमुख लोहमार्ग स्थानके आहेत. ते त्यापैकी मुंबई महाराष्ट्रात येतं, नागपूर हे महाराष्ट्रात येतं, इटारसी हे लोहमार्ग मध्य प्रदेश या राज्यामध्ये येतं, त्याच्यात कोटा राजस्थान राज्यामध्ये येतं आणि चौथं नागपूर जे आहे ते महाराष्ट्रात. अशा प्रकारे तुम्हाला भारताच्या नकाशा आराखड्यात नकाशा आराखड्यामध्ये सर्व घटक दाखवल्यानंतर तुम्ही एकदा परत एकदा चेक काय करायचं आहे, नकाशाला आपण योग्य असं शीर्षक दिलं आहे का, नकाशामध्ये दिशा दर्शवलेली आहे का, हे सर्व घटक पाहायचे आणि सूची योग्य आणि चिन्हासहित असलेली पाहिजे, तरच तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतात. त्यानंतर नकाशा भरल्यानंतर आपण काय काळजी घ्यायची आहे ते बघा, आता तुम्हाला दिसत आहे. नकाशा भरल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम नकाशाचं नाव म्हणजेच काय, सूची शीर्षक असं त्याला संबोधलं जातं, ते वर लिहायचं आहे. त्यानंतर दुसरा घटक असतो दिशादर्शक बाण. दिशादर्शक बाण हा त्या देशाची दिशा दर्शवित असतं. नकाशामध्ये साधारणतः वर उत्तर बा उत्तर दिशाच फक्त दर्शवली जाते. त्याच्यानंतर तिसरा घटक तुम्हाला दर्शवायचा असतो सांकेतिक चिन्ह आणि ती सूची योग्य आणि चिन्हासहित असलेली तरच तुम्हाला पैकी गुण मिळतात. अशा प्रकारे आता आपण काय पाहिलेलं आहे, भारताचा नकाशा कसा भरायचा याचं एक उदाहरण बघितलेलं आहे. तसंच आपण आता काय बघायचं आहे, ब्राझील या देशाचं नकाशा आराखडा कसा भरायचा तो पाहू. समोर तुम्हाला सगळ्यांना ब्राझीलचा नकाशा दिसत आहे. ब्राझीलचा राजकीय नकाशा आहे. सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे, भारत ब्राझील या देशामध्ये एकूण सव्वीस घटक राज्य आहेत आणि एकच असा शासकीय जिल्हा आहे. त्यामुळे तुम्हाला ब्राझीलचा नकाशा सुद्धा भरताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि ब्राझील ब्राझील या देशाच्या शेजारचे जे देश आहेत त्यांची सुद्धा नावं तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलेलं आहे आणि नकाशामध्येही तुम्हाला स्पष्टपणे दिसत आहे. पेरू, व्हेनेझुएला, कोलंबिया असे अर्जेंटिना, उरुग्वे, पॅराग्वे असे अनेक प्रकारचे शेजारील देश आहेत आणि हे तुम्हाला नकाशात दिसत आहे. आणि याचा आराखडा तुम्हाला आता कसं भरायचा हे आपण पाहूयात. परीक्षेमध्ये तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला परीक्षेमध्ये ब्लँक म्हणजे कोरा असा नकाशाचा आराखडा पुरविला जातो. त्या कोरा आराखड्यामध्ये तुम्हाला सर्व जे, जे विचारलेले जे घटक आहेत ते घटक लिहायचे असतात. लिहित असताना शीर्षक, सूची आणि दिशा हे घटक दर्शविणे आवश्यक आहे. हे दर्शवले तरच तुम्हाला पूर्ण गुण मिळतात. तर नकाशामध्ये तुम्हाला समोर हा दिसत आहे ब्राझीलचा नकाशा, ब्लँक असा नकाशा दिसत आहे. आता तो कसा भरायचा ते आपण आता पुढे पाहू.
बघा आता अशा प्रकारचा ब्राझीलचा नकाशा आराखडा असतो, तो पूर्ण आता भरलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न कसा विचारतात ते बघा, भारताच्या नकाशा आराखड्यात पुढील बाबी सूचीसह दाखवा असा प्रश्न आहे. आता या ठिकाणी आपल्याला ब्राझीलचा नकाशा आहे, तर ब्राझीलच्या नकाशा आराखड्यामध्ये पुढील बाबी सूचीसह दर्शवायच्या आहेत. यामध्ये सुद्धा आपण काय दर्शवलं आहे, बंदरे. पहिला जे बंदर आहे विक्टोरिया आहे. ब्राझीलमध्ये, ब्राझीलच्या दक्षिणेला जी राजधानी आहे त्याच्या दक्षिणेला विक्टोरिया हे बंदर आहे. हे खूप मोठं बंदर आहे ब्राझीलमध्ये आणि ब्राझीलमध्ये सर्वात मोठं बंदर म्हणून याला ओळख आहे. त्यानंतर दुसरं जे बंदर आहे मॅनॉस, हे बंदर ब्राझील ब्राझीलची राजधानी जी आहे ब्राझिलिया या देशाच्या राज्याच्या उत्तरेला मॅनॉस हे बंदर दर्शवलेलं आहे. नकाशा आराखड्यामध्ये स्पष्टपणे तुम्हाला मॅनॉस हे राज्याची राजधानी दर्शवलेली आहे. त्यानंतर तुम्हाला विमानतळ, ब्राझीलमध्ये विमानतळ दोन प्र दोन आहेत. त्यामध्ये तुम्हाला विचारलेला आहे ब्राझिलिया आणि दुसरा घटक विचारलेला आहे कॅपो ग्रांडे. तो ब्राझिलिया ही काय आहे, ब्राझीलची राजधानी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी सर्वात मोठं असं विमानतळ आहे. ज्या ठिकाणी राजधानी येते त्याच ठिकाणी तुम्हाला ते विमानतळ दर्शवायचं आहे सूचीसह आणि चिन्हासह. दुसरं येतं कॅपो ग्रांडे. कॅपो ग्रांडे हे ब्राझिलिया राजधानीच्या दक्षिणेला हे मोठं सर्वात मोठं त्यानंतरचं विमानतळ आहे, ते सुद्धा तुम्हाला नकाशामध्ये दर्शवलेलं आहे, ते दर्शवायचं असतं. त्यानंतर येतं प्रमुख लोहमार्ग. ब्राझीलमध्ये साधारणतः साओ पाउलो आणि रिओ दी जेनेरिओ ही दोन लोहमार्ग आहेत. ते लोहमार्ग सुद्धा या ठिकाणी तुम्हाला नकाशा आराखड्यामध्ये दर्शवायचे आहेत. ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी विक्टोरिया राज्याच्या विक्टोरी जे आहे त्याच्या दक्षिणेला रिओ दी जेनेरिओ हे लोहमार्ग आहे. त्यानंतर साओ पाउलो हे जे आहे ते कॅप ग्रांडे जे विमानतळ आहे त्याच्या दक्षिणेला साओ पाउलो हा लोहमार्ग येतो. अशा प्रकारे आपल्याला ब्राझील आणि ब्राझील ब्राझील आणि भारत या दोन देशामध्ये आपल्याला आराखडा कसा भरायचा असतो हे आपल्याला लक्षात येईल. त्याचबरोबर ब्राझीलचा नकाशा आराखडा भरताना सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ब्राझील आणि भारत याच्यामध्ये सूची, त्याच्यानंतर दिशादर्शक बाण आणि नकाशाचं शीर्षक हे देणं आवश्यक आहे. अशा प्रकारे आज आपण ब्राझील आणि भारत या दोन्ही नकाशे नकाशा आराखडा कसा भरायचा हे आता पाहिलेलं आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बीएमसी एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि बीएमसी बृहन्मुंबई महानगरपालिका माध्यमिक शिक्षण विभागाने सुरू केलेल्या ऑनलाईन अध्यापन वर्गामध्ये सर्वांनी सबस्क्राईब करून जॉईन व्हा. धन्यवाद.